तर इकडे बघा, मी इथे तेल टाकलेलं आहे आणि तर मी लसूण टाकून घेते. तर गाईज, हे बघा आपलं. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग काय आहे, कसा आहे आणि काय आहे ते तुम्हाला समजेलच. तर बघा, कालचा माझा ब्लॉग बघितला असेल तुम्हाला अजून कळेल. तर कालचासुद्धा ब्लॉग बघा जाऊन तुम्ही. तर मी आता गावावरून मकाचे कणसं दिलेले आहेत, त्याचे मी दाणे काढून ठेवलेले आहेत ऑलरेडी. आता मी ते भाजणार आहे. तर तुम्हाला खरं सांगू का, मकाचे दाणे वगैरे इथं पण आपल्याला कणसं भेटतात, पण त्याला एवढी चव नसते. ती एकदम असे म्हणजे कवळी कवळी असतात, कसे वेगळेच असतात. गावाकडचा एकदम हुरडा मस्त, आणि ते व्यवस्थित आता इथल्या पद्धतीने मी बनवणार आहे. सगळं म्हणजे असं टोमॅटो वगैरे, चटणी, मीठ सगळं असं. गावाकडं कसं फक्त तेल आणि हे टाकतात, इथे लसूण वगैरे लावून सगळं असं मस्त व्यवस्थित करणार आहे. तर तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा, तुम्हाला नक्की आवडेल. मकाची कणसंसुद्धा आवडतील आणि माझी रेसिपीसुद्धा आवडेल आणि मला खात्री आहे त्याची, आणि तुम्ही मला सपोर्ट कराल. तर ब्लॉग कंटिन्यू करा. आता इथे बघा, मी इथे एवढंसं साहित्य घेतलेलं आहे, कारण याच्यामध्ये काय आपल्याला जास्त काही टाकायचं नाही आहे. लिंबू घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे आणि आपलं घरचंच चटणी आणि मीठ थोडीशी टाकायची आहे. हे सगळं मी आता कट करून घेते. अगदी जास्तीत जास्त असं म्हटलं तरी फक्त 2 ते 3 मिनटं लागतील आपल्याला. आणि हे सगळं फोडणी द्यायला 1-2 मिनटं, म्हणजे टोटल असं 5 मिनिट लागतील आपल्याला. फक्त 5 मिनटामध्ये आपण मकाचं दाणे भाजून घेऊ शकतो आणि मस्त असे कुरकुरीत आणि असे मस्त चटपटीत. आता 4 वाजलेले आहेत, चहाबरोबर तुम्ही मस्त एन्जॉय करू शकता. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर इथे बघा, मी चिरून घेतलेला आहे टोमॅटो. टोमॅटो मी अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. लसूणसुद्धा एकदम असं बारीकमध्ये चेचून घेतलेला आहे. आपल्याला लसूण चिरायचं नाही आहे, लसूण चिरला तर त्याची चव लागत नाही, का ठेचला तर त्याचा रस वगैरे सगळं आपल्याला मिळतं त्याच्यामुळे. आणि या लिंबू घेतलेला आहे, लिंबू लास्ट लांब पिळायचा आहे. कोथिंबीर घेतलेली आहे आणि इकडे मी अशी कढई ठेवलेली आहे. आता मी तेल टाकून दाणं भाजून घेते. तर इकडे बघा, मी इथे तेल टाकलेलं आहे आणि तर मी लसूण टाकून घेते, कारण लसूण मस्त भाजला तर लसणाचा वास येणार नाही आपल्याला. तर नंतर लसूण कच्चा कच्चा असं कसं राहील. त्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकणार आहे. टोमॅटो आणि दोन्ही मॅश करून घेणार आहे मस्त. तेल थोडंसंच घ्यायचं आहे, तेलाचा वापर काय आपल्याला जास्त नाही करायचा इथे. दाणे भाजण्यापुरतं तेल घ्यायचं आहे. याच्यात मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्या मी दाणे टाकून घेत आहे.
तर बघा, 1-2 मिनिटामध्ये दाण्याला असा कलर आला आहे, पण अजून थोडेसे दाणे कच्चे आहेत, त्याच्यामुळे आपण अजून 1-2 मिनिटभर परतून घेऊया, म्हणजे छान दाणे भाजतील आणि ते कच्चापणा आपल्याला लागणार नाही. मस्त असे दाणे आपण भाजून घेऊया. आता थोडासा कलर चेंज झालेला आहे, तुम्हाला दिसत असेल तसं पूर्ण पूर्ण त्याचे असे ते वरून जरी काळे दिसत असेल तर आतून कच्चे असतात, त्याच्यामुळे अजून एखादा मिनिटभर आपण परतून घेऊया. तर गाईज बघू शकता तुम्ही आता मस्त असे दाणे भाजलेले आहेत. मी अजून 1 मिनिटभर परतून घेतल्यानंतर त्याच्यात मी लिंबूसुद्धा पिळलेला आहे. थोडासा लिंबू पिळायचा आहे, अगदी थोडासा रस पडावा असं 4 थेंब असं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्तसुद्धा पिळू शकता. आणि आता याच्यामध्ये मी लाल तिखट टाकून घेणार आहे. आणि ज्यावेळेस आपण लाल तिखट टाकतो त्यावेळेस गॅस आपण बारीक करायचा आहे, कारण याचा ठसकासुद्धा उठू शकतो. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. वास सुद्धा छान येत आहे बघा. आता आपली सगळ्यात फेवरेट मस्त वरून अशी कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर परत एकदा मस्त मिक्स करून घ्यायची आहे कोथिंबीर. आणि 2 मिनिटासाठी गॅसवरती असंच ठेवायचं आहे बंद करून. मग आपण चहासोबत मस्त खाऊ शकतो. तर नक्की तुम्ही ट्राय करा. तर गाईज हे बघा, आपलं मकाचे दाणे भाजून खाण्यासाठी मस्त असे रेडी आहेत. सोबत मी चहा घेतलेला आहे आणि तुम्ही नक्की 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 ट्राय करा, मस्त असे लागतात मकाचे दाणे हे. आणि माझा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला समजत असेल. चलो बाय.